संक्रांत स्पेशल आपण करणार आहोत तिळगुळाचे पॅनकेक. तर चला, साधे सोपे झटपट होणारे तिळगुळाचे पॅनकेक करूया. लाडू, चिक्की बऱ्याच वेळा फसते रेसिपी, कधी कडक होते, कधी चिवट होते. काय करायचं, चटके लागतात. अगदी झटपट होणारे नोफेल रेसिपी आहे. तर ह्या संक्रांती स्पेशल काहीतरी नवीन करा आणि ते सुद्धा झटपट आणि नोफेल रेसिपी. नमस्कार, welcome to Priti special kitchen. आज आपण करणार आहोत संक्रांत स्पेशल असे तिळगुळाचे पॅनकेक. हो, अगदी करेक्ट आणि नोफेल रेसिपी आहे. प्रमाण अगदी योग्य बघा आणि पटकन जाऊन संक्रांती स्पेशल असे नक्की करा. बऱ्याच वेळा काय होतं की लहान मुलांनाही लाडू चावत नाही किंवा मग आपले मोठे वडीलधाऱ्यांनासुद्धा लाडू चावत नाही किंवा आपल्यालासुद्धा दाताची काही इश्यू असतात. लाडू कधी चिवट बनतात, कडक बनतात, चिक्कीसुद्धा कधी कडक बनते, कधी चिवी होते. तर काय करायचं, चला नो फेल रेसिपी आहे ना, मग ही ट्राय करूया. तर नक्की ट्राय करा, अगदी कोणीही सहज हे बनवू शकेल. आपण जसं बनाना पॅनकेक करतो अगदी त्याच प्रकारे कमी साहित्यामध्ये आणि कमी वेळामध्ये अगदी झटकीपट होतात हे तिळगुळाचे पॅनकेक. तर चला पटकन बघूया रेसिपीला योग्य प्रमाण. 1 कप घेतलेला आहे मी गव्हाचा पीठ. आता कोणताही कप घेऊ शकता, वाटी घेऊ शकता. 1 वाटी किंवा 1 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याचा अर्ध असे गुळाची पावडर घेतलेली किंवा तुम्ही चिरलेला गुळसुद्धा घेऊ शकता. अर्धा रेशो घेतलेला, अर्धा गूळ आणि 1 कप गव्हाचं पीठ आणि तितकंच पाव कप असे तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहे, डीमार्टमध्ये भेटतात ब्राऊन तीळ, अनपॉलिश ते घेतलेले आहेत. आणि मिक्सिंगसाठी पाणी घेतलेलं आहे, दूध नाही घ्यायचं आहे, पाणीच घ्यायचं आहे इथं. आणि जायफळ फ्लेवरसाठी. तर इथं मिक्सिंग बोलमध्ये गव्हाचं पीठ, तीळ आणि गूळ घालून घेतलं. जायफळ इथं तर थोडंसं किसून घेते. जायफळ किती घालायचं, अगदी एक छोटा चमचा, पाव चमचा मोठा किंवा छोटा चमचा मसाल्याचा, जितकं आपण हळद टाकतो अगदी तितकंच रेशोने आपल्याला जायफळ किसून घालायचं आहे. इलायची हवी ते इलायची घालू शकता पावडर. आणि मिक्सिंग करता करता आपण इथं पाणी किती लागणार आहे ते सुद्धा मी सांगत आहे. ते तर मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. दूध अजिबात घालू नका, कारण की शिजवताना कदाचित दूध आणि गुळाचं मिश्रण फाटू शकतं, म्हणजेच ते थोडंसं टेस्टला कडवट वाटू शकतं, त्यामुळे पाणीच घालायचं आहे इथं. आता पाणी किती घ्यायचं आहे, तर मी इथं 1.5 ग्लास पाणी घेतलेलं आहे, वापरलेलं आहे. तुम्हाला थोडं कमी किंवा थोडं जास्तही लागू शकतं. मी पुन्हा 1 ग्लास घेतलेला तर त्याच्यातलं अर्धच लागलं मला पाणी, म्हणजे अगदी 1.5 ग्लास म्हणजे 3 कप, 3 कप नाही, अगदी मोठे ग्लास नाही आहे, छोटे ग्लास आहे, तर 1.5 कप म्हणा किंवा 2 कप म्हणा एक. तर आता हे छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स कसं करायचं, अगदी एका डायरेक्शनला, जसं आपण धिरडं वगैरे जसं कालवतो अगदी तसंच हे मिश्रण असं पातळ फ्री फ्लो असं हे करून घ्यायचं. जितकं थिक धिरडं किंवा डोसा असतो तितकंच थिक किंवा तितकंच घट्ट हे पीठ हवं आहे आपल्याला. आता अर्धा ग्लास पाणी राहिलेलं आहे माझं शिल्लक. आता इथं नॉनस्टिक भांडंच घ्यायचं आहे. तुम्ही पॅन घ्या, तवा घ्या, काही घ्या, नॉनस्टिक घ्यायचं आहे. तुपामध्ये करणार आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तेलातही करू शकता, पण इथं कमीत कमी तुपट होणार आहे आणि कमी कमी तेलकट होणार आहे. तुपही आपल्याला कमीच लागणार. एक मोठा चमचा किंवा 2 छोटे चमचे असे घालून घ्यायचे. डोस्याचं अर्धं प्रमाण, डोसाला आपण कसं डाळीचं जे पळी असते ते घालतो, ते अगदी त्याचं अर्धं म्हणा. आणि वरून थोडेसे मी तीळ ह्याच्यात स्प्रेड केले, रँडमली टाकले थोडेसे 10-12 तीळ, मोजले नाही, काही अर्धा चमचा भुरभुरले तीळ. आणि जास्त काही ह्याला पातळ करायला जायचं नाही, त्यामुळे छोटे छोटे पॅनकेक करायचे, म्हणजे ते उलटायलाही सोपे पडतात. त्यामुळे आता तुम्ही बघितलं अगोदर तूप टाकलं, मग ते मिश्रण टाकलं, गरम झालं आणि थोडंसं 1-2 मिनटं झाकायचं. आपण तिथंच उभं राहायचं आहे. गॅसची फ्लेम म्हणाल तर अगदी मीडियम आहे, स्लोसुद्धा नाही आणि फुलसुद्धा नाही. मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आणि अगदी 1 ते 2 मिनटं ह्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, कारण की गव्हाचं पीठ आहे, त्याला फुलायलाही आणि शिजायलाही झाकण ठेवायचं अगदी 1 ते 2 मिनटं. जसं मी म्हटलं गॅसची फ्लेमवरती डिपेंड आहे, 2 मिनटंही लागू शकतात, 1 मिनटंही लागू शकते. तर चला आता ह्याला थोडंसं किनारी ह्याच्या सुटल्या का ते बघून घ्यायच्या, सुटतात इझिली किनारी. नॉनस्टिकचंच भांडं घ्या, सहज आणि सोप्या रीतीने होतं. त्यामुळे मी तरी ह्याला लोखंडी तव्यात नाही केलं, आपल्या डोसाच्या तव्यावरती आणि असं नॉनस्टिकच्या पॅनमध्ये केलं. असं फ्लिप करून घेतलं बघा, इझिली उलथत न कालथं उलथं काही वापरलं नाही, म्हणजे पलटी करताना इझिली ते फ्लिप झालं. आता पटकन परत ह्याला दुसऱ्या बाजूने 1 मिनटं शिजवून घ्यायचं, झाकण न ठेवता. जेव्हा आपण चमच्याने पहिला बॅटर टाकूया तेव्हाच आपल्याला स्टार्टिंगला त्याला झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने झाकण ठेवायची काही गरज नाही. आता ह्याला आपण छानपैकी एका दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचं. घडी घडी ह्याला छेडायचं नाही, कारण की हे डेलिकेट असतं, पण होतं हे, असं नाही की नाही होत. हवा चालू आहे त्यामुळे गॅसची फ्लेम जी ते थोडीशी वाढते, कमी होते. तर आता हे काढून घेतलेलं आहे बशीमध्ये मी. आता तुम्ही एक्झॅक्टली साईज बघू शकता, बशीपेक्षा थोडंसं लहान आहे, त्यामुळे अगदी आपल्या तळ हाता इतकं म्हणा. तर आता दुसरं टाकते. हे बघा किती इझिली टाकल्या जातं आणि स्प्रेडही होतं. अगदी मोठं करू नका, मी परत एकदा म्हणते, पॅनकेक हे इतकेच असतात, पाव किंवा ब्रेडच्या साईज इतकेच असतात रुंदीने. तर चला आता असं करता करता दुसरंही तयार झालेलं आहे. जसं मी म्हटलं अगदी झटपट होतात, नो फेल रेसिपी आणि कोणीही याला बनवू शकतं. बस नॉनस्टिकचं भांडं हवं. तर तुम्ही कधी ट्राय करा, लोखंडी तव्यावरती झालं म्हणजे धिरडं होतं तर हेही होऊ शकतं, बट मी सध्या तरी नॉनस्टिकवरतीच ट्राय केलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला खात्रीने नाही सांगू शकत लोखंडी तव्यात होईलही, कारण की काय ना की गूळ आहे आणि गूळ लगेच विरघळतं, त्यामुळे नॉनस्टिकच घेतलेलं बेटर. कारण की नॉनस्टिक इतकं लगेच गरम होतं तितकंच थंडही होतं. लोखंडी भांडं तितकं गरम होतं तितकं लवकर थंड होत नाही, त्यामुळे करपू शकतात, त्यामुळे नॉनस्टिकच घ्या. तर नॉनस्टिक तर असतंच आपल्या प्रत्येकाकडे. आता हे दुसरंही तयार झालं. तुम्ही बघितलं किती इझी आहे करायला आणि काढायलाही, अजिबात कुठेही चिपकलेलं नाही आहे. आणि घडी घडी आपल्याला तूप पॅनमध्ये सोडायची काही गरज नाही. एकदा ग्रीस केलं पहिल्या ह्याच्यात, मग 2-3 काढून घ्यायचे आणि मग तूप टाकायचं. पुन्हा पुन्हा ते जास्त तुपट किंवा जास्त तेलकट होऊ द्यायचे नाही, त्यामुळे एकदाच ग्रीस करायचं तुपाने पॅन. 2-3 काढून घ्यायचे, मग थोडंसं तूप टाकलं. आता बघितलं मी, थोडंसं परत तूप टाकलं वरून. 2 काढून घेतल्यावर तिसऱ्या ह्याला वरून तूप लावलं. थोडेसे तीळसुद्धा स्प्रेड केलेले आहे आणि झाकण ठेवलं. आणि तसं झटपट माझे 5-6 मी तुम्हाला दाखवते. तर हे बघा, ते 3 झाल्यावरती मग मी चौथ्या ह्याला खाली थोडंसं तूप ग्रीस करून घेतलं आणि आता तेही झाकलं आणि आता पटकन काढते. असे माझे झटपट अगदी 5-7 मिनटात, 5-6 झाले पण, तर म्हणजे 5-7 मिनटात नाही, अगदी 10-12 मिनटात 5-6 झाले. एका पॅनकेकला साधारण 2 ते 2.5 मिनटं लागले. त्यानुसार तुम्ही बघा पटकन होतात की नाही. लाडू वळण्यासाठी टाईम लागतो, त्याला चटकाही बसतो, बऱ्याच वेळा गूळ जास्तही घट्ट होतो, कडक होतो, कधी अगदी चिवी होतात लाडू ठेवले तर. तर I hope तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. तर चला पटकन जाऊन लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ह्या संक्रांतीला अगदी झटपट होणारे हे सहज बनणारे पॅनकेक नक्की ट्राय करा. आणि आवडले असेल तर, आवडले असेलच तर नाही, पण नक्की ट्राय करा. आवडणार तर आहेच, केल्याशिवाय कसं आवडणार तुम्हाला? केल्यावरती, टेस्ट केल्यावरतीच आवडणार आहे. आउटस्टँडिंग होतात अगदी. लाडू किंवा चिक्कीला थर्ड ऑप्शन म्हटलं तर हे पॅनकेक तुम्ही फर्स्ट ऑप्शनवर टाकतात, कारण की अगदी नो फेल रेसिपी आणि बाजारातून आणायची काही गरज नाही. आपल्याला काय वाटतं की तीळ म्हणजे तिळगुळ लाडू जे आहेत ते फसतात किंवा कडक होतात, तर आपण बाजारातून आणतो, ऑप्शन असतं. पण हे पॅनकेक जर तुम्ही केलं ना तर तुम्ही बाजाराचं ऑप्शन विसरताल आणि हे अगदी झटपट, संक्रांत असल्यावरतीच करायचं गरज नाही आहे. तुम्ही अगदी झटपट मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा हे देऊ शकता. शॉर्ट ब्रेकसाठी, लाँग ब्रेकसाठी अगदी पोटभरीचं होतं. अगदी 2सुद्धा खाल्ले ना लहान मुलांनी, त्यांचं छान पोट भरतं आणि मोठ्याने अगदी 4 खाल्ले तर हमखास पोट भरतं. तर चला पटकन जाऊन हे झटपट होणारे पॅनकेक नक्की करा. तिळगुळाचे पॅनकेक ह्या संक्रांतीला स्पेशल डिश. मी भरपूर व्हिडिओज बघितले, ही रेसिपी ह्या संक्रांतीला कुठेच व्हायरल झाली नाही. तर तुम्हाला हे आपला हा जो व्हिडिओ आहे हा व्हायरल करायचा आहे, त्यामुळे लाईक करायचे, शेअर करायचं, सबस्क्राईब करायचं आणि आपल्या बाजूचं बेल आयकॉन दाबायचं आहे, कारण की सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद. असं सपोर्ट आणि प्रेम आपल्या चॅनलवरती करत राहा.